दात बघा मित्रांनो, एकदम मजेशीर जात आहेत. नाही नाही, बारका आहे, तर मोठा आहे, काय नाही. 10 लागले आहेत एकदम, 10 टोल मासे आहेत, मोठे मासे आहेत.
नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. चला आज करूया गरीची फिशिंग. आपण बरिसामध्ये गरीची फिशिंग केली नाही, आज करणार मित्रांनो. आणि आपले सर्व आता जाळं लावून झाले मित्रांनो. चला गरीची फिशिंग करूया आणि गरी फिशिंगला आपल्याला कोणते मासे लागणार ते पाहूया मित्रांनो. चला पाहूया, आपल्या सोबत आहेत मंगेश दादा, गरीला घास भरत आहेत, पाहूया मित्रांनो. चला पाहिजे मित्रांनो, छोटीशी गरी आहेत आणि गरीला आपण लावत आहे घास, म्हणजे काठीचा वापर केला घासचा. आणि गरी कशा प्रकारे घासमध्ये लावले तर पहा मित्रांनो. तर आता आपल्या गरीला घास लावलेला आहे मंगेश दादानी. आणि फेकून दिला. तर पाहूया आपल्याला लागला आहे टोल मासा गरीला, मोठा टोल मासा आहे. तर आपले फॅमिली बोटीमधले आज गरीची फिशिंग करत आहेत टोल मासाठी. खूप छान मोठा आहे टोल मासा, टोल मासा खूप मोठा आहे.
हुकन हुकन आड पडील आहे हुकन.
वा वा वा. आणि टोल मासा आपला लागला आहे गरीला. दाखव रे मंगेश दादा किती मोठा आहे. खूप छान आहे, मोठा टोल मासा आहे. टोल मासा घे की त्याला लवकर घे. आणि पहिला टोल मासा गेलेला आहे.
चांगला किती आहे.
तर टोल मासाचे दात कसा पाहू शकता मित्रांनो, असा मगरीसारखे जात आहेत आणि गरी देखील खाल्लेले आहे त्यांनी.
नाही नाही, बारका आहे, तंग मोठा आहे, काय नाही.
उचलू का? सुद्धा सुद्धा पकड.
मला घे.
आहेत जम्बो टोला, डम्बो जम्बो. दात बघा मित्रांनो, एकदम मगरीसारखे जात आहेत. साईज किती लांब आहे पाहिले मित्रांनो. गरीसाठी घात लावलाय काठी मातीचा, छान प्रकारे बसलाय. आता आपली गरी फेकत आहे महेंद्र भाऊ फेकलेले आहेत. आणि मित्रांनो 4 टोले लागले आहेत. दोन दोन दोन
ये चिक.
आपल्याला 4 टोले लागले आहेत आणि 2 टोले उचलून दाखवतो आपला सुरेश दादा. ठेव बाबा खाली. आणि मित्रांनो साईज पण खूप मोठे आहे. 4 टोले आपले लागले आहेत गरीला. अजून गल्फ फिशिंग चालू आहे, आपल्या गरीची फिशिंग चालू आहेत. आपले बोटीतले सर्व फॅमिली म्हणजे आपले खलाशी भागीदार गरीची फिशिंग करत आहेत. प्रदीप भाऊ, आज तुला किती टोल लागले आहेत?
एक.
एक टोल लागले आहे प्रदीप दादा. अजून किती काढणार आहेत?
2-3 काढणार आहे.
अजून 2-3 काढणार आहे बोलतो. बघू आता, पाहूया.
नाही पण
आपल्याला आता ही 5वी टोल मासा लागलेला आहे गरीला. आज जवळ आता येत आहे आपले टोल मासा. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आज पाणी पण खूप छान आहे. आपल्याला मासे ते लागतात घराला ते पण दिसत आहेत.
आणि पाचवा टोल मासा काढलेला आहे तुम्ही. एकदम मोठे मोठे टोल मासे लागतात गरीला. आज गरीची फिशिंग पण चांगले आहेत. दाखव मंगेश दादा, मंगेश दादांनी 4 काढल्या टोली मासा ना? किती काढले? 3 काढले आहेत मंगेश दादांनी. हा हा हा. आणि पाचवी का सहावी टोल लागले आहेत आपल्याला घरीला. अरे सचिन दादा, 6 नंबरचे टोल सचिन दादांनी काढलेले आहेत. मोठे टोल आहेत.
आपली भागेल ना.
चल बाजू बाजू चल तू बाजू.
मंगेश
उचल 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 ए वऱ्याला उचल.
उकल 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 उकल.
वा पकडला, पकड पकड.
म्हणजे जाऊन दे आता मग.
दुसरी लागली.
म्हणजे जाऊन दे.
नका उचल उचल.
ठेवला.
आणि ह्या बाजूला पण लागलेले आहेत टोल मासा. मला वाटतं आज टोल मासे भरपूर आपल्या घरी लागतील.
चालू नको
उचल उचल, त्याला लहान आहे तो, लहान आहे. आणि सर्व काम त्याने गुतवलाय.
थांब थांब ना यो जला था.
खाली जगह है.
त्यांना बरेच टोली तुंबले.
मारा ना, मारा, मारा.
बारका उचल. हे पण. हा पकड. आणि आपल्या
आपला.
ए, थांब, चांडे, पाय काढ. चांडे. तोच पाय चांडे वर जा.
ए, तांदूळ मग.
पाहिले मित्रांनो, आपल्याला टोल मासे 10 लागलेले आहेत. एकदम 10 टोल मासे आहेत, मोठे टोल मासे आहेत. आणि टोल मासे किती मोठे आहेत दाखवतो मित्रांनो. आणि प्रवीण दादा, अरे वा, किती लागले टोल मासे आपल्याला?
हा, 10, 10.
10 लागले आहेत मला मित्रांनो. आज टोल फिशिंग खूप भारी झालेले आहेत. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. गरीची फिशिंग खूप छान झाली आणि आपल्याला 10 टोल मासे पण लागले, तुम्हाला दाखवले मित्रांनो. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला छान छान मासे दाखवले मित्रांनो.